अतिशय स्वादिष्ट रूचकर अशी नीरफणसुला, फणसुला, ब्रेडफ्रूट, विलायती फणस याची भाजी मी बनवली आहे. खूप अशी चवीला खूपच छान अशी ही भाजी लागते. तर ही भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. मी चारुता, तुम्हा सर्वांना नमस्कार. CHARUTA RECIPES AND CREATIONमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. फणसुला आहे, ह्या फणसुल्याला नीरफणस असं म्हणतात, breadfruit असं पण म्हणतात, त्याचप्रमाणे विलायती फणस असं पण म्हणतात. तर आज या फणसुल्याची आपण भाजी बनवूया. सर्वप्रथम मी फणसुल्याचा देठ काढून घेते. तर हा नीरफणस आहे. पहिल्यांदा आपण या फणसाची वरची साल काढून घेऊया. ह्या फणसाला डीक असतो, चीक असतो, तर हाताला आपण जरासं तेल लावून घ्यायचं. त्या-, त्याचप्रमाणे चाकूला पण तेल लावून घ्यायचं. तर या फण-, फणसातला हा मधचा भाग आहे, हा, हा काढून टाकायचा आहे आणि भाजीसाठी असे फणसाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे फणसुला मी कापून घेते. बघू शकता, बटाट्याची भाजी आपण जशी बनवतो, बटाट्याचे जसे तुकडे करतो त्या पद्धतीने या भाजीचे आपण तुकडे करून घेतले. आता ह्या भाजीला चीक असतो, तर ही भाजी आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. तर भाजी बनवताना आपण कांदा, लसूण, मिरची, मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि ओलं खोबरं यांचा आपण वापर करणार आहोत. तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजीसाठी दोन मोठे चमचे मी तेल वापरते. तेल तापलंय, कांदा लसूण मी टाकून घेते.
ह्या ठिकाणी जिरं मोहरी टाकते, मिरची टाकते. फणसुल्याची भाजी उपवासाला पण चालते. उपवासाची भाजी करताना मिरची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता टाकते. मोहरी जिरं फुटल्यानंतर हा कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता एकत्र करून घेते. हिंग टाकते, हळद घेते टाकून. आणि आता हे फणसुल्याचे तुकडे भाजीमध्ये मिक्स करून घेते, परतून घेते. विलायती फणसाला शिजायला जास्त वेळ लागत नाहीये, तर आपण ही भाजी मंद आचेवर वाफवून घेऊया. तर आता हे मी पाणी घेतलेलं आहे ताटामध्ये आणि भाजीवर ठेवून पाच मिनिटं आपण ही भाजी वाफवून घेऊया.
पाच मिनिटं झाली आहेत. भाजी परतून घेतली आहे मी आणि आता ह्या भाजीमध्ये ओलं खोबरं टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. भाजी व्यवस्थित परतून घेऊया. भाजीला शिजायला वेळ लागत नाही, जास्त पाणी पण लागत नाही. तर हे ताटातलं गरम पाणी आपण भाजीमध्ये ओतून घेऊया. ह्या पाण्यामध्ये आपण आता भाजी शिजवून घेऊया. तर पाच मिनिटं झालेली आहेत. तर भाजी आपण शिजली काय पाहूया. तर भाजी आपली शिजली आहे. अतिशय चविष्ट रूचकर अशी विलायती फणसाची भाजी माझी बनवून झाली आहे. तर ही आपली भाजी बनवून तयार झाली आहे. अशी जरी नुसती जरी खाली तरी खूपच चविष्ट अशी लागणार ही भाजी आहे. विलायती फणस, नीरफणस, फणसुला, ब्रेड फ्रूटची भाजी खायला तयार आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.